सुप्रभात मंडळी, सगळ्यांना आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आत्ता जर तुम्ही माझा बॅक बघितलात तर तुम्ही ओळखू शकाल की आपण कुठे आहोत. ओके, आपण यावेळेला असं काही सेल्फ ट्रॅव्हलिंग किंवा असं काही प्रायव्हेट गाडी आपली अशी काही करून आलेलो नाही आहे. आपण एक पब्लिक ट्रान्सपोर्टने आलेलो आहे, म्हणजेच जी आपली लक्झरी किंवा ST buses असतात त्याच्याने आपण इकडे आलो आहे. आणि आलो आहे कुठे, तर हे आहे आरेवारेमधला झिपलाईन जे आपण करतो ना त्याचा पॉईंट आहे. तर इथून ब्लॉग स्टार्ट करण्याचा रिझन ह्याच आहे की एक जस्ट व्ह्यू चांगला होता आणि जसं तुम्ही बघितलात की हा एक झिपलाईन पॉईंट आहे, म्हणजे इथून आपण झिपलाईन करू शकतो आणि मोस्टली ही रत्नागिरीमधली सगळ्यात मोठी झिपलाईन आहे. सो तुम्ही हा स्पॉट बघून तर अंदाज लावलात की आपण कुठे आहेत, पण आता कुठे चाललो आहे आपण हे तुम्ही अजून गेस केलं नसेल तर सांगूनच टाकतो, असं काही ठेवून मतलब नाही. आपण आता गणपतीपुळ्याला चाललो आहे. इथून आरेवारे बीचने टुवर्ड्स गणपतीपुळे आपण जाऊ. आपण जे बसने आलेलो त्यांनी आपल्याला रत्नागिरीला ड्रॉप केलं आणि रत्नागिरीवरनं आपण आपला एक ऑफिस फ्रेंड आहे त्याची स्कूटी घेऊन आता आपण टुवर्ड्स गणपतीपुळ्याला चाललेलो आहे.
सो आत्ता दुपारचे 12 वाजले, म्हणजे गुड आफ्टरनून सगळ्यांना. आणि दुपारचे 12 वाजता आम्ही ॲक्च्युली चेक इन केला 10:30ला. आणि तुम्ही बघू शकता हॉटेल वृंदावन. तर हॉटेल वृंदावनमध्ये आपण चेक इन केलेलं आहे आणि आता आपण ना फ्रेश होऊन मस्तपैकी गणपतीपुळ्याचे दर्शनाला जातो. तर इथून लेफ्टला गेलो की तो आपला गणपतीपुळ्याला जायचा, मंदिराकडे जायचा रस्ता आहे. सो इथून चला आता जाऊया आपण दर्शनाला. सो आता आपण गणपती मंदिराच्या जवळ आलेलो आहे. ॲक्च्युली हॉटेल रूम जो आहे तो जस्ट मंदिराच्या बाजूला जे आपला रिक्षा स्टँड आहे आणि पार्किंग आहे त्याच्या जस्ट बाजूने जो रोड जातो ना तिकडूनच आहे, बघू शकता. सो तुम्ही आता बघू शकता आपलं मंदिरातून दर्शन झालेलं आहे. जसं मी मगाशी बोललो की आपण 12, 12:15ला मंदिराकडे गेलेलो आणि आता ऑलमोस्ट 1:30 होत आलेले आहेत. तर एक तास सव्वा एक तास असं झालेलं आहे, पण मस्त दर्शन झालं. त्याचबरोबर ना मंदिराच्या बाजूला ॲक्टिव्हिटीज पण आहेत, तर ते एक्सप्लोअर करायला जाऊया. पण मला वाटत नाही मी काय ॲक्टिव्हिटी जास्त करणार, पण नक्की बघायला जाऊ शकतो आपण. सो आता आपण दर्शन करून ना जे आपले प्रदक्षिणाचा मार्ग आहे त्या मार्गाने एक प्रदक्षिणा आपण घालणार आहे. सो तुम्हाला बघू शकता हा प्रदक्षिणाचा मार्ग आहे, ह्या मार्गाने आपण एक प्रदक्षिणा घालू. प्रदक्षिणाचा मार्ग एकदम नीट अँड क्लीन आहे, खूप छान आहे. आणि आता एवढ्या भर उन्हातही ते थंड थंड वाटतंय. पूर्ण प्रदक्षिणेमध्ये असे छोटे छोटे मंदिर बनवलेले आहेत गणपतीचे, चांगलं वाटतं. आणि जसं मगाशी बोललो ना की एवढं ऊन असूनसुद्धा ना इथे ऊन लागतच नाही आहे, एवढी झाडांची सावली आहे इकडे, थंडावा आहे ॲक्च्युली. सावली तर आहेच पण तेवढाच थंडावाही आहे. आणि पूर्णपणे यांनी क्लीनही तसं ठेवलेलं आहे.
कुंड आहे.
तिकडून मस्त उतरायला जागा पण आहे रे, स्टेप बाय स्टेप दिला.
बाकी लोक आहेत मस्त आता अलाव नाही आहे.
हा आता अलाव नाहीच करणार, पण ठीक आहे. तो बेडूक बघ किती मोठा आहे.
नाही बघितलं मी ते पाणी घेऊन येतो ना.
हा हा तो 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 आता इथे दिसेल की नाही माहीत नाही, पण <laughs> लय मोठा आहे. काय बोलतात अशा मोठ्या बेडकांना?
भादर भादर भादर.
हा काय काय भादर, भादर बेडूक, काहीतरी नवीन आहे. तुम्ही काय बोलतात नक्की सांगा.
गावच्या लँग्वेजमध्ये भादर आहे.
सो फायनली ना आपली प्रदक्षिणा कंप्लीट झाली. त्या प्रदक्षिणाच्या मार्गावरनं आपण परत मंदिराकडे आलेलो आहे.
मंदिराचा गाभा.
हो, मंदिराच्या गाभाऱ्यात, गाभाऱ्यात म्हणजे आतमध्ये होतं, मंदिराच्या बाहेरच आहे आपण.
मंदिराचा परिसर.
चला, प्रदक्षिणा झालेली आहे कंप्लीट.
PrachinKonkan म्यूजियम यह महाराष्ट्र का पहला ओपन एयर म्यूजियम है। म्यूजियम की जानकारी पूरी तरह से पर्यटकों तक पहुंचे, इसलिए यहाँ विनामूल्य गाइड की सुविधा भी उपलब्ध करवाई गई।
सो आता आपण KaviKeshavsut यांच्या जे घर होतं, राहतं घर होतं, त्या घराजवळ आलेलो आणि ते आता घर एक्सप्लोअर करूया. सो तुम्ही बघू शकता, हा त्यांचा घर आहे. सो आता आपण कवी केशवसुतच्या जन्मस्थान म्हणजे जे त्यांचं घर होतं ते आपण बघून झालो आहे. आणि जस्ट सनसेट बघण्यासाठी आपण ना MalgundBeach आहे, जे त्यांच्या घरापासून 3 किलोमीटर असेल, 2 ते 3 किलोमीटर आहे, त्या अंतरावरती आपण आलेलो आहे.
सो आता हा जो ब्युटिफुल सनसेट झालेला आहे, त्या सनसेटला बघून आपण ना डे 1 एंड करतोय. सो डे 2साठी मे बी नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण डे 2 चालू करू. सो चला डे 2ला.